प्रत्येक तालुक्यातला शेतकरी इथं उपस्थित आहे, त्याला काय यावं लागलं? पाण्यासाठी राजकारण करायची कुणाची गरज नाही आणि आम्हालाही करायचं नाही. मात्र या भाजपचे पालकमंत्री, या भाजपचे खासदार निव्वळ पाण्याचं राजकारण या जिल्ह्यात करतात. लोकसभेच्या निमित्तानं मी गावोगावी दौरे केले. प्रत्येक गावात गेल्यावर तीच तक्रार आहे की पाणी अडवतात आणि अधिकारी सांगतात खासदाराला भेटा, पालकमंत्र्याला भेटा, मग पाणी सोडतो. पाण्याचं राजकारण करणाऱ्यांना देव माफ करणार नाही. आपल्या माता भगिनींचं, शेतकऱ्याचं कष्ट करायचं शाप हे ह्या भाजपच्या आमदार, पालकमंत्री, खासदारांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज शहरात दौरा करत असताना मला काही जत, आटपाडी, कवठेमहांकाळ ह्या भागातली लोक जी मजुरीसाठी पाणी नाही म्हणून सांगलीकडे आली, ती सांगा लागली आमच्याकडेच बरं होतं की इथं बी पाणी मिळेना. 3-3 दिवस नळाला पाणी नाही. प्रत्येकाची काटकसर चालली आहे. का चालली? कृष्णा कोरडी का ठेवता? मध्ये एकदा खासदार उठले, म्हटले मी राजीनामा देतो. मला जरा बरं वाटलं, बाळासाहेब आपल्या सगळ्यांना बरं वाटलं, खासदार राजीनामा देतायत, आता पाणी सुटेल. पाणी बी सुटलं नाही आणि राहिलेला महिनाभर तेवढं तर राजीनामा द्यायचा, तेवढं तर लोक तुझ्या मागणं पडली असती. निव्वळ शेतकऱ्यांवर अन्याय. या ठिकाणी दिगंबरभाई कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शक्तीपीठ मार्गाचा सुद्धा मोर्चा निघाला. शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवायचा हा भाजपचा अजेंडा आहे. शेतकरी संपला पाहिजे ह्याच्या पलीकडे त्याचा काही विचार नसतो आणि आपल्याला संपवण्यासाठी सगळे एकत्र या ठिकाणी बसलेले आहे. कृष्णा कॅनल असेल, टेंभू असेल, ताकारी असेल, आळफळ असेल, म्हैसाळ असेल, प्रत्येक योजना यांनी अडचणीत आली. vasantdadaंनी योजना निर्माण केल्या. डॉक्टर पतंग कदम असतील, आर आर पाटील साहेब असतील. अहो तो काळ काय होता, शेतकरी अजून आठवतात तो काळ. कधी पाण्याची टंचाई भासली नाही. दुष्काळ पडायच्या आधी टंचाईमधनं लागोपाठ 10-10 वर्ष पाणी शेतात येत होतं. आता पैसे भरा, पैसे भरा, पैसे भरले, महिना महिनाभर पाणीच देत नाही. चाललंय काय? कोयनेचं पाणी सोडत का नाही? आज म्हैसाळ प्रकल्प चालला तर कोयनेच्या पाण्यावर नाही, vasantdadaने उभं केलेल्या चांदोलीच्या पाण्यावर म्हैसाळ चालला, पाणीच येणार खाली.
हे राजकारण सांगली जिल्ह्या वसंतदादांच्या, डॉक्टर पतंगराव कदमांच्या विचाराचा असल्यामुळे आपल्या छळ होतोय, हे ह्यातलं जनतेने ओळखलं पाहिजे. आज खूप काय बोलायची इच्छा आहे, पण एवढा उन्हात सुद्धा तुमची तळमळ आहे म्हणून तुम्ही एवढा वेळ थांबलाय आणि म्हणून मी जास्त बोलता. मी आता विनंती करतो, ज्यांच्या नेतृत्वाखालती ज्यांनी आपला पालक म्हणून जबाबदारी स्वीकारली आहे, आपल्या शहराला पाणी पडलं कमी पडलं तर, आपल्या गावाला कमी पडलं पाणी कमी पडलं तर, प्यायला पाणी कमी पडलं तर, शेतीला पाणी कमी पडलं तर, कुठल्याही अडचणी आल्या तर आपल्या सोबत जसं vasantdada राहायचे, जसं डॉक्टर पतंगराव कदम राहायचे, तसे आपल्या नेतृत्व करायला आपला पालक डॉक्टर विश्वजीत कदम आपल्या सोबत राहणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की आज त्यांनी आपले दोन शब्द म्हणत करा.